एका 28 वर्षीय तरुणानं पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी विजापूर रोड परिसरातील सुशील नगरात घडली.
एका 18 वर्षीय तरुणानं ओढणीच्या साहाय्यानं पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी सकाळी 9:30च्या सुमारास विजापूर रोड परिसरातील सुशील नगरात घडली. योगेश अशोक पॅगे, वय 18, राहणार सुशील नगर, विजापूर रोड, सोलापूर असं मृताचं नाव आहे. त्याच्या आत्महत्येमागचं कारण मात्र अजून समजू शकलं नाही. 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास राहत्या घरी योगेशनं पंख्याला ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेतला. ही बाब नातेवाईकांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ योगेशला खाली उतरवलं. भाऊ रवी यानं बेशुद्धावस्थेतच त्याला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टर पूजा लवटे यांनी योगेशला तपासून मृत घोषित केलं. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. 18 वर्षीय योगेशनं गळफास का घेतला याचं कारण समजू शकलं नाही. कुटुंबियांच्या जबाबातून ते समोर येईल असं पोलीस म्हणाले.